नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण satara dcc bank भरती 2024 चे काल आणि आज वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. तर यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ज्या पण विद्यार्थ्यांचा काल किंवा आज पेपर झालेला आहे त्यांनी काही प्रश्न आपल्याकडे पाठवलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये जर म्हटलं तर आतापर्यंत जवळपास 9 ते 10 विद्यार्थ्यांची माझं बोलणं झालेलं आहे. तर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे पेपरचं स्वरूप कसं होतं, कोणकोणत्या टॉपिकचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं असणार आहे, ह्याविषयी माहिती संपूर्ण आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. आणि याच सोबत महत्त्वाचे IMP topic देखील मी तुम्हाला देणार आहे, ज्यांचा अभ्यास करून जरी गेलं तर तुमच्या आरामशीर 10 ते 12 मार्क इथं पक्के होऊन जाणार आहेत. अशा प्रकारचे काही महत्त्वाचे टॉपिक मी व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त या व्हिडिओला व्यवस्थित बघा. सर्वप्रथम जे पण विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले होते त्या प्रश्नांचे उत्तर आता आपण जाणून घेत आहोत. तर बघा, यातील आपल्याला पहिला प्रश्न काय विचारण्यात आला होता मित्रांनो, संत गोपालनाथ महाराज यांची समाधी कुठे आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, त्रिपुटी. ठीक आहे, तर बघा गोपालनाथ महाराज यांची समाधी जर विचार केला तर समाधी मंदिर आहे त्रिपुटी येथे. आणि हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो, satara शहरापासून इथं 10 किलोमीटर अंतरावरती. ठीक आहे, तर यामध्ये हे एक गोष्ट इथं समजून घ्या मित्रांनो, satara जिल्ह्याचा पेपर आहे, त्याच्यामुळे satara जिल्ह्यावरती प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी एक प्रश्न विचारला जातोय आणि जास्तीत जास्त 2 प्रश्न विचारले जातात, याच्यापेक्षा जास्त प्रश्न काही विचारले जात नाहीये. ही झाली जिल्ह्याची माहिती. जिल्ह्यावरती तुम्हाला एक एक प्रश्न जवळपास आतापर्यंत 5 ते 6 शिफ्ट, 5 शिफ्टला इथं विचारला गेला मित्रांनो. एकूण 6 शिफ्टचे पेपर झाले. यातील जर म्हटलं तर प्रत्येक शिफ्टला जवळपास इथं satara जिल्ह्यावरती एक प्रश्न विचारला जातोय. तर हा या शिफ्टचा प्रश्न विचारण्यात आला होता मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर बघा, PNB बँकेचे मुख्य कार्यालय कोठे आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला होता. तर मुंबई आपल्याला इथं सांगता येईल. हे मुख्य कार्यालय आपल्याला विचारले, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि इथं आपल्याला याचं लोकेशन दिलेलं आहे मुंबई या ठिकाणी कोणत्या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे याच्याविषयी माहिती दिली आहे. PNB. ठीक आहे, आता इथं PNB बँकेचा इथं उल्लेख झालेला आहे, म्हणजेच पंजाब नॅशनल बँक. ठीक आहे, फुल फॉर्म देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे PNB बँकेविषयी. तर PNB बँकेविषयी आपल्याला इथं प्रश्न आलेला होता, हा बँकिंगच्या रिलेटेड प्रश्न होता. तर बघा पुढील आपल्याला 3 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, यमाई देवीचे मंदिर कुठे आहे. तर बघा हा देखील जर विचार केला तर satara जिल्ह्यावरती प्रश्न विचारला गेलाय. सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शिफ्टला जवळपास 1 किंवा 2 प्रश्न जिल्ह्याच्या माहितीवरती विचारले जातात, याच्यापेक्षा जास्त प्रश्न विचारलेले नाहीयेत. त्याच्यामुळे जिल्ह्याच्या माहितीवरती जास्त वेळ देत बसू नका, कारण आता बहुतेक विद्यार्थी असा विचार करतील की जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न विचारले जाते तर संपूर्ण जिल्ह्याची माहिती वाचत बसतील. तर आता तुमच्याकडे वेळ ऑलरेडी कमी आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर स्कोर वाढायचा असेल तर तुम्ही मराठीकडे थोडं लक्ष द्या, इंग्लिशवरती थोडं लक्ष द्या, त्यासोबत गणित व बुद्धिमत्ता या विषयांकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्यासोबतच संगणक अतिशय महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. संगणकावरती जवळपास 10 प्रश्न विचारले जातात आणि यामध्ये विज्ञान देखील ऍड करा. विज्ञानावरती तुम्हाला 7 ते 8 प्रश्न किंवा 10 प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो. हे टॉपिक तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातात आणि जिल्ह्याच्या माहितीवरती चुकून 1 ते 2 प्रश्न येत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, बाकीचे जे विषय आहेत त्यांना थोडा जास्त वेळ द्या, त्याच्यामुळे तुमचा स्कोर वाढू शकतो. ठीक आहे, तर बघा आता यमाई देवीचे मंदिर कुठे आहे हे विचारलं होतं मित्रांनो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे औंधे गावाच्या डोंगरावरती. ठीक आहे, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंधे गावाच्या डोंगरावरती, औंध जे गाव आहे त्याच्या डोंगरावरती आहे. तालुका जर विचारला असेल, आता पर्याय तर आपल्याकडे आलेले नाहीयेत, तालुका जर दिला असेल तर तालुका आपल्याला सांगता येईल खटाव. ठीक आहे, अशा प्रकारचं. तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर झालं. इतर पॉईंट आपल्याला इथे दिलेले आहेत, जसे की शिव पार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई, आणि बाकी जर म्हटलं तर या मंदिराविषयी आपल्याला अजून काय महत्वाची माहिती खाली बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर बघा यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला अजून एक्स्ट्रा माहिती दिलेली जी की वाचू शकता. हे PDF आपण आपल्या नोट्समध्ये आपल्या व्हाट्सअप ग्रुपवरती उपलब्ध करून देत आहोत. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला विकसनशील देशांमध्ये इथं पॅरामिडची लोकसंख्या आपल्याला एक टिंबटिंब आहे अशा प्रकारची इथं म्हटलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पॅरामिडची लोकसंख्या काय आहे ते आपल्याला विचारलं होतं. यामध्ये आपल्याला अरुंद बेस आणि रुंद शीर्ष अशा प्रकारचे पर्याय दिलेत, वाईड बेस आणि वाईड ट्रॅप. ठीक आहे, अशा प्रकारचा. आता यामध्ये जर म्हटलं तर हा एक महत्वाचा टॉपिक आहे. आता याच्यामध्ये डीप मध्ये जर आपण अभ्यासाला गेलो तर आपल्याला पिरामिडनुसार हे भाग जे पडलेले आहे ते त्याच्यावरती आपल्याला टक्क्यांनुसार माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर एकत्रित जर विचार केला तर विकसनशील देशांमध्ये पिरामिडची लोकसंख्या जर विचार केला तर ही रुंद बेस आणि अरुंद शीर्ष असते, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. बाकीची याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. या टॉपिकवरती शक्यता आता पुन्हा प्रश्न रिपीट होणार नाही, त्याच्यामुळे जास्त आपण काही इथं चर्चा करणार नाहीयेत, परंतु जर विचार केला तर बाकीची संपूर्ण माहिती इथं आपण उपलब्ध करून देत आहोत. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला जर म्हटलं तर पुढील प्रश्न विचारण्यात आला होता, सध्या इन्शुलिन हे औषध खूपच जास्त वापरले जाते आणि याची किंमत जी आहे ती खूपच कमी आहे, म्हणजे सध्या इन्शुलिन हे जे औषध आहे ते खूपच कमी किमतीत मिळते, तर याचं आपल्याला कारण विचारलं होतं. आता कारणे वेगवेगळी दिली होती, आता नक्की पर्याय आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपण इथं घेतलेलं नाहीये. ठीक आहे, परंतु हाच प्रश्न आला होता की सध्या इन्शुलिन हे औषध खूपच कमी किमतीत मिळत आहे, तर याचं कारण आपल्याला सांगायला सांगितलं होतं. पुढे जर म्हटलं तर सातारा जिल्ह्यातील आपल्याला किती टक्के भाग वनक्षेत्राखाली व्यापला आहे ते आपल्याला विचारलं होतं मित्रांनो. ठीक आहे, ऑलरेडी आपण याच्यावरती कालच चर्चा केलेली आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला गणित बुद्धिमत्तावरती हे प्रश्न विचारले गेले होते. याच्यावरती जर म्हटलं तर आपल्याला वेळ याच्यावरती प्रश्न विचारला जातो, ए आणि बी हे जे काम आहे ते किती वेळात करू शकतात या टाईपचे उदाहरण. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला रेल्वेचा जो स्पीड आहे त्याच्यावरती किंवा गाडीचा जो वाहनांचा स्पीड असतो त्याच्यावरती आपल्याला उदाहरणं विचारले जातात. त्यासोबतच शेकडेवारी, ठीक आहे, शेकडेवारी वरती प्रश्न विचारले जातात पर्सेंटेज काढण्यासाठी. आणि त्यासोबत जर विचार केला तर इथं नफा तोटा यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, वस्तूची किंमत इथं शेकडेवारीचा टाईपचा इथं प्रश्न विचारला गेला. ठीक आहे, तर हे गणिताचे टॉपिक वरती प्रश्न आले होते जे की विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत. गणिताचं स्पष्टीकरण आपण एवढीच्या माध्यमाने बघणार नाहीयेत. पुढे बघा हे MI झालं. ठीक आहे, आता पुढे जर म्हटलं तर आपण पुढे बघा अजून भरपूर प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, भरपूर प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, परंतु त्या अगोदर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स विषयी माहिती देऊन देतो. मित्रांनो, DCC bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. या नोट्स अतिशय कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. आता यामध्ये सर्व विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, IMP GK झालं, यामध्ये चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचं तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यासोबतच संगणक यावरती आपल्याला IMP टॉपिकनुसार प्रश्न बघण्यासाठी भेटतील. सर्व IMP question दिलेले आहेत. बहुतेक आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा समावेश केलेला आहे. 1000 प्लस प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि यातील आता जे पेपर झालेत लेटेस्ट पेपर, त्यामध्ये इथं जवळपास प्रत्येक शिफ्टला 3-4 3-4 प्रश्न as it is copy paste उतरलेत आणि बाकीचे त्या टॉपिकवरती त्या टाईपचे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. म्हणजे जवळपास आपण भरपूर अभ्यासक्रम इथं कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. पुढे जर म्हटलं तर बँकिंग व सहकारी याचा आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्या देखील आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. म्हणजेच आपण आपल्या नोट्समध्ये जर विचार केला तर या 7 ते 8 विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय आणि त्यासोबत लेटेस्ट झालेल्या एकूण 44 आपण प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. म्हणजेच एकूण 44 प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत या 7 ते 8 विषयांच्या नोट्स अतिशय कमी किमतीमध्ये, म्हणजेच यांची एकत्रित किंमत असणार आहे 229 रुपीज. ठीक आहे, 229 मध्ये तुम्हाला या 44 प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत 7 ते 8 विषयांच्या नोट्स हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जातं. तर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे एक नंबर दिलेला आहे 9139643199 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि पुढे जी माहिती देणार आहे त्या संदर्भात आपल्याला नोट्स बद्दल मी माहिती देणारच आहे, कारण नोट्स शिवाय जर म्हटलं तर तुम्हाला question paper भेटणार नाही आणि question paper शिवाय तुम्ही रिव्हिजन करू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही satara ahamdanagar DCC bank भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपले जे पेपर आहेत ती वर्कवेल कंपनी घेणार आहे आणि वर्कवेलनी सर्व लेटेस्ट घेतलेले पेपर म्हणजेच रत्नागिरी, भंडारा, ठाणे हे सर्व पेपर आपण आपल्या या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. आणि जर म्हटलं तर मागील क्वेश्चन पेपरला अनुसरूनच आताचे लेटेस्ट पेपर होत आहे, म्हणजे यामध्ये फक्त काय होतंय की टॉपिक चेंज आहे मित्रांनो. ठीक आहे, टॉपिक चेंज नव्हे, फक्त प्रश्न चेंज आहे, टॉपिक सारखेच आहे. ठीक आहे, सॉरी, इथे टॉपिक सारखेच आहेत. जसं की आपल्याला एका टॉपिकवरती प्रश्न विचारला गेला, कोणताही टॉपिक असो, तर त्याच प्रकारचा प्रश्न आजच्या किंवा कालच्या पेपरला देखील आलेले आहेत. फक्त जर म्हटलं तर संख्यांचा इथं आपल्याला चेंजेस झालेले, बदलाव झालेला बघण्यासाठी भेटतो आणि त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला फक्त प्रश्न थोडासा वेगळा विचारलेला बघण्यासाठी भेटतो, मात्र जो टॉपिक आहे, जो टाईप आहे तो सारखाच आहे, फक्त संख्या चेंज होतो, प्रश्नाचा थोडासा अर्थ चेंज होतो. बाकी जर म्हटलं ते as it is copy paste म्हणायला हरकत नाही, या टाईपचे प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. ज्यांनी पण प्रश्नपत्रिकेची रिव्हिजन केली असेल त्यांच्यासाठी अतिशय चांगला सोपा पेपर गेला असेल मित्रांनो. त्यामुळे जरी तुम्ही प्रश्नपत्रिकेची अजून तयारी केली नसेल, तुम्ही प्रॅक्टिस करत नसाल तर लेटेस्ट जेवढे पण पेपर झाले फक्त ते व्यवस्थित सोडवा. तुमचं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे जे विषय आहेत ते अतिशय सोपे गेले असतील. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे संगणक विषय, त्यासोबत बँकिंग, अर्थव्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था हे सर्व जे विषय आहेत याचे प्रश्न ॲज it is repeat देखील झालेले बघण्यासाठी भेटतात. संगणकाच्या आतापर्यंत 5 ते 6 प्रश्न ॲज it is repeat झालेले आहेत मित्रांनो. मागील question paper उचकून बघा आणि साताराचे question paper आल्यानंतर तसं आपण या नोट्समध्ये फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक व्हाट्सअप ग्रुप बनवलाय, व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊन घ्यायचं. जेव्हा तुम्ही नोट्स खरेदी करता तेव्हा ग्रुपची लिंक देखील तुम्हाला भेटून जाते आणि त्या ग्रुपवरती सातारा जिल्ह्याचे सुद्धा लेटेस्ट झालेले सर्व question paper तुम्हाला भेटून जाणार आहे. यांची सर्व एकत्रित वन टाइम पेमेंट असणार आहे 229 रुपीज मध्ये मित्रांनो. ठीक आहे, या 229 रुपयामध्ये सर्व काही तुम्हाला भेटून जाणार आहे लगेच. आता पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये लगेच या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये भेटून जातील आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील भेटते आणि या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचंय. तिथे इथून पुढे जेवढे पण आपण नोट्स घेऊ, जेवढे पण PDF असतील ते फ्रीमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं या नोट्सचं स्वरूप असणार आहे. तर नोट्स घ्यायला जॉईन व्हायला विसरू नका. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात. पुढील आपल्याला 10 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, ढोल्या गणपती कोणत्या गणपतीस म्हणाले जाते? तर यामध्ये जर म्हटलं तर एक्झॅक्ट पर्याय कोणता होता ते आपल्याकडे आलेले नाहीये, परंतु यावरून आपण प्रश्नाचं उत्तर ठरवू शकतो मित्रांनो. इथे आपल्याला इतर माहिती दिलेली आहे. तर एक्झॅक्ट प्रश्न हा होता की ढोल्या गणपती कोणत्या गणपतीस मानले जाते? तर आपल्याला सांगता येईल वाईमध्ये सिद्धेश्वर मंदिरातील श्री सिद्धनाथांनी संजीवन समाधी, त्यासोबत गंगा रामेश्वर, काशी विश्वनाथ, त्यासोबत लक्ष्मी नारायण, ठीक आहे, समर्थ रामदासांनी यांनी स्थापन केलेला रोकडोबा हनुमान इत्यादी मंदिर जे आहेत येथे आपल्याला सांगता येईल, इथे यांचा समावेश होतो. आणि या गणपतीतील जर म्हटलं तर भव्य आणि विशाल मूर्तीमुळे आपल्याला या गणपतीला महागणपती किंवा ढोल्या गणपती असे संबोधले जाते अशा प्रकारचं सांगते. तर यावरून आपल्याला जे पण पर्याय असेल येतील, जे पण महत्वाचा पॉईंट आहे ते आपण इथं त्या प्रश्नाचं उत्तर म्हणू शकतो. ठीक आहे, तो ढोल्या गणपती याच्यावरती प्रश्न आला होता. हा देखील जर म्हटलं तर आपल्याला जिल्ह्यावरती आपल्याला आधारित प्रश्न आलेला बघण्यासाठी भेटेल. पुढे जर म्हटलं तर महाबळेश्वर मध्ये कोणत्या नदींचा संगम झाला नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. आता यामध्ये जर म्हटलं तर किती नदी आहेत, आता एक्झॅक्ट जर म्हटलं तर आपल्याला पर्याय काय होते, कोणकोणत्या नद्यांचा समावेश होता याच्याविषयी आपल्याला इथं पर्याय आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे माहिती देता येणार नाही. परंतु एक्झॅक्ट हा प्रश्न विचारला गेला होता की महाबळेश्वर मध्ये कोणत्या नदीचा संगम झाला नाही. आता इथं जर म्हटलं तर हा देखील जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न आलाय, कारण विद्यार्थ्यांनी जर म्हटलं तर विद्यार्थ्यांच्या लक्षात काय राहतं, जो पण त्यांच्या जिल्ह्यावरती प्रश्न विचारला जातो तो लगेच माइंडसेटमध्ये फिट होतो की हा प्रश्न विचारला गेला होता, त्यांच्या लक्षात राहतो. त्यानंतर ते विद्यार्थी प्रश्न पाठवतात. आणि बाकी जर म्हटलं तर इतर एखादी माहिती विचारली गेली तर ते प्रश्न सहसा लक्षात राहत नाही. आपण पेपरला जाऊन आलो की कोणता प्रश्न होता ते लगेच आपल्याला आठवत नाही, लगेच आपण विसरून जात असतो. त्याच्यामुळे काही असे प्रश्न असतात आपल्या जिल्ह्याच्या माहितीवरती, महाराष्ट्राच्या माहितीवरती असे प्रश्न आले की ते लगेच आपल्या लक्षात राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी तेच प्रश्न इथं पाठवत असतात, कारण ग्रुपला जरी मेसेज केला तर या टाईपचे प्रश्न विद्यार्थी पाठवत असतात. तर त्यांनी जे पण प्रश्न पाठवले यांची उत्तर इथं मी देत आहोत. आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या इथं नद्यांचा समावेश होतो. इथं कृष्णा, वेण्णा झालं, कोयना झालं, सावित्री झालं, गायत्री झालं. हे आपल्याला इथून मुख्य जर म्हटलं तर मेन आपल्याला 5 नद्यांचा इथं समावेश बघण्यासाठी भेटतो. तर यामध्ये आपल्याला काय म्हटलेलं आहे, महाबळेश्वर मध्ये कोणत्या कोणत्या नदीचा संगम झाला नाही. तर आता इथं जर म्हटलं तर पर्यायामध्ये जे पण नसेल, ठीक आहे, जी पण एक्स्ट्रा नदी असेल याच्या व्यतिरिक्त तर त्याचं आपल्याला सांगता येईल तिचा संगम झालेला नाहीये, तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. तर हे आपल्याला महत्वाच्या नद्या माहिती असणं गरजेचं असणार आहे.
पुढे जर म्हटलं तर सरासरीवरती वयाच्या सरासरीवरती प्रश्न आला होता, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. पुढील आपल्याला 13 नंबरचा प्रश्न काय दिलेला होता, मांढर देवदेवी यांचं देवस्थान कुठे आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. आता एक्झॅक्ट आपल्याला पर्याय काय दिलं होतं, तालुक्याचं नाव विचारलं होतं की कोणत्या ठिकाणाचं नाव विचारलं होतं हे इथं आलेलं नाहीये, कारण यामध्ये जर म्हटलं तर हे जे देवस्थान आहे वेगवेगळ्या तालुक्यांच्या सीमेवरती आहे मित्रांनो, त्याच्याविषयी पुढे तुम्हाला माहिती दिली. आणि मेन तालुका जर म्हटलं तर आपल्याला सांगता येईल महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील. आता सातारा जिल्ह्यावरतीच हा प्रश्न आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो, तर वाई तालुक्यातील, ठीक आहे. तालुक्याचा जर विचार केला तर आपण वाई तालुका इथं सांगू शकतो आणि इथं तुम्हाला माहिती इथं दिलेलीच आहे, ठीक आहे. तर पुढे बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, इथे बघा आपल्याला हा जो प्रकल्प आहे हा कोणत्या संस्थेने सुरू केला या टाईपचा एक प्रश्न होता, ठीक आहे. तर यामध्ये जर म्हटलं तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे इस्रो. इस्रोने हा प्रकल्प सुरू केलेला आहे मित्रांनो. आता या प्रकल्पाचं महत्त्वाचं उद्दिष्ट काय याच्याविषयी तुम्हाला माहिती दिली आहे, हा प्रकल्प कशासाठी सुरू केला आहे, याचं कारण काय याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, ठीक आहे. तर हे बघा तुम्हाला अशा प्रकारची माहिती दिली आहे आणि यामध्ये जर म्हटलं तर याच्यासाठी कुठून सुरुवात झाली हे देखील तुम्हाला माहिती दिली आणि कशासाठी सुरुवात झाली याच्याविषयी देखील माहिती दिली आहे, ठीक आहे. तर इस्रो हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होतं. पुढे जर म्हटलं तर बघा विमा कृषी योजना या ही जी योजना आहे याचं केंद्र सरकारचं जे पोर्टल आहे याच्यावरती तुम्हाला माहिती विचारली होती, म्हणजेच विमा कृषी योजना. तर ही जी योजना आहे या योजनेचं केंद्र सरकारचं पोर्टल कोणतं आहे याच्यावरती तुम्हाला प्रश्न आला होता. तर कृषी रक्षक पोर्टल आपल्याला सांगता येईल आणि याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली मित्रांनो. बाकीची इतर पण जी योजना आहे याच्याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती दिली आहे आणि शेतकरी पीक जी विम्यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे ज्यावरतून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकतात, तर ही ती पोर्टल आहे किंवा वेबसाईट आहे हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर आपल्याला प्रश्न काय दिला होता, विमा कृषी योजना ही केंद्र सरकारचं याचं केंद्र सरकारचं पोर्टल कोणतं आहे, ठीक आहे, ऑफिशियल पोर्टल म्हणजेच वेबसाईट कोणते याच्यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर 30 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो, लेटेस्ट करंट अफेअरचा प्रश्न. तर अशोक सराफ हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं मित्रांनो. आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला अशोक सराफ हे कोण आहेत सर्वांनाच माहिती आहे, मराठी अभिनेता आहे, त्याच्याविषयी माहिती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये आपल्याला अशा प्रकारचं त्यांनी कुठं काम केलंय त्यासोबत आपल्याला 30 जानेवारी 2024 रोजी हा पुरस्कार त्यांना भेटलेला आहे याच्याविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे, ठीक आहे. पुढे बघा पुढे 17 नंबरचा प्रश्न काय विचारण्यात आला होता, भारतीय सैन्यासाठी पहिली स्किन बँक यावरती प्रश्न होता. एक्झॅक्ट प्रश्न कोणता होता ते इथं आलेलं नाहीये. नक्की आपल्याला यावरती कोणता प्रश्न होता की जिल्हा विचारला होता की राज्य विचारलं होतं, त्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला कारण विचारलं होतं, हा प्रश्न आलेला नाहीये. परंतु यामध्ये जर म्हटलं तर स्किन बँक भरपूर आहेत, महाराष्ट्रामध्ये 7 स्किन बँक आहेत लेटेस्ट जर म्हटलं तर, ज्या की अप्रूव्ह आहेत, ठीक आहे. 7 स्किन बँक आपल्याला सांगता येईल आणि देशभरात भरपूर स्किन बँक आहेत मित्रांनो, ठीक आहे. आणि आता जर म्हटलं तर लेटेस्ट भारतीय सैन्यासाठी स्पेशल एक सेपरेट स्किन बँक इथे चालू करण्यात आलेली आहे. यावरती जर म्हटलं तर मला वाटतं I think देशभरातील आपल्या भारतीय सैन्यांसाठी पहिली स्किन बँक कोणती यावरती प्रश्न असावा. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर स्किन बँकेवरती संपूर्ण आपण महत्वाचे जेवढे पण मुद्दे आहेत ते यामध्ये ऍड केलेले आहेत. हे PDF जे आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनल वरती किंवा आपला जो सेपरेट व्हाट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती अपलोड करणार आहे उद्या सकाळी. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर कोणत्या कंपनीने 7 जानेवारी 2024 रोजी कृष्णा गोदावरी खोऱ्यातून तेल काढण्यासाठी सुरुवात केली? ॲज it is हा प्रश्न कालच्या पेपरला आला होता मित्रांनो. कोणत्या कंपनीने 7 जानेवारी 2024 पासून कृष्णा गोदावरी या खोऱ्यातून तेल काढण्यासाठी इथं सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये अजून हा प्रश्न आपल्याला अवघड करून विचारण्यात आला होता. प्रश्न एक्झॅक्ट कसा होता सांगू का? इथे बघा, कोणत्या कंपनीने 7 जानेवारी 2024 रोजी पासून बंगालच्या उपसागरातून अशा याच्या म्हणजे याला लागून या टाईपचा काहीतरी प्रश्न होता आणि पुढे आपल्याला दिलं होतं कृष्णा गोदावरी या खोऱ्यातून तेल काढण्यासाठी इथं सुरुवात केली, परंतु बंगालच्या उपसागराला काहीतरी या टाईपचा प्रश्न सुद्धा यामध्ये ऍड करण्यात आला होता. परंतु ऑलराऊंडरचा प्रश्नाचं उत्तर जर म्हटलं तर आपल्याला सांगता येईल ONGC. ठीक आहे, म्हणजेच Indian and natural gas corporation. ठीक आहे, अशा प्रकारचं आपल्या प्रश्नाचं हे उत्तर असणार आहे. तर या कंपनीद्वारे जर म्हटलं तर कृष्णा गोदावरी खोऱ्यातून तेल काढायला सुरुवात केलेली मित्रांनो 7 जानेवारी 2024 रोजीपासून. ठीक आहे, आणि बाकीची इतर माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. पुढे बघा आपल्याला 19 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, एसी आणि फ्रीजमध्ये कोणता गॅस वापरला जातो यावरती प्रश्न होता. तर आपल्याला सांगता येईल यापैकी कोणता पण जे पर्यायामध्ये असेल ते आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक तर 134A, नाहीतर R 600A किंवा R410A. तर यापैकी जे पण पर्यायामध्ये असेल ते आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, एक्झॅक्ट प्रश्न काय होता हे आलेलं नाहीये, परंतु या टाईपचा प्रश्न होता की कोणत्या IIT ने, ठीक आहे, IIT ने कर्करोग या संबंधित एक प्रश्न होता, म्हणजे IIT वरती तुम्हाला कर्करोगाच्या संबंधित प्रश्न होता. I think त्याचं उत्तर असायला पाहिजे मुंबई, कारण मुंबईवरतीच आपल्याला याच्यावरती थोडेसे जास्त प्रश्न आलेले बघण्यासाठी भेटतात. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा संगणकावरती सामान्य आपल्याला हा प्रश्न आला होता आणि याच्या व्यतिरिक्त देखील इझी लेवलचे खूप सारे प्रश्न आले होते मित्रांनो. तर हा प्रश्न आलेला होता सामान्य, इथं बघा सामान्य कीबोर्डला काय म्हणतात. ठीक आहे, म्हणजे जे पण कीबोर्ड्स असतात, ठीक आहे, जे पण कीबोर्ड असतात त्यांना काय म्हणतात अशा प्रकारचा इथं प्रश्न आला होता. ठीक आहे, कीबोर्ड. तर यामध्ये जर म्हटलं तर हे आपल्याला त्याचं ऑप्शन जिथं पण असेल ते आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं मित्रांनो. तर या टाईपचा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता, तर हे प्रश्नाचं तिथे योग्य उत्तर होतं. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा इथं गणितावरती या टाईपचा प्रश्न आला होता इथं टक्क्यांवरती. त्यानंतर 2 नंबरला 2023, इथं बघा 2 नंबर 2023 ला मंगळवार होता, तर पुढे 1 जानेवारी 2024 ला कोणता वार असेल या टाईपचा प्रश्न विचारला गेला होता. या टाईपचे प्रत्येक पेपरला आतापर्यंत 2-2 प्रश्न कमीत कमी विचारले जात आहेत आणि एखाद्या एखाद्या शिफ्टला 3 देखील प्रश्न विचारले जातात. आणि याच टाईपचे बरं का, 2 नोव्हेंबरला 2023 आणि त्यानंतर पुढे आपल्याला एखादी तारीख दिली असते, त्याला कोणता वार असेल ते आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला खूप वेळा प्रश्न विचारले जात आहेत, त्याच्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. त्यासोबत नातेसंबंधावरती जवळपास प्रत्येक शिफ्टला कमीत कमी 2 प्रश्न विचारले जातात आणि जास्तीत जास्त 3 प्रश्न. अक्षरमाला, अंकमाला याच्यावरती 7 ते 8 प्रश्न विचारले जातात. त्यासोबत जर म्हटलं तर सहसंबंध आणि त्यासोबत आपल्याला जे पण याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे पण हे जे असतं ना आपल्याला तर्क आणि अनुमान, ठीक आहे, तर्क आणि अनुमान याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला बोललो होते की शेवटला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, एक्झॅक्ट तुम्हाला अभ्यास कोणत्या टॉपिकचा करायचा आहे, विषयानुसार तुम्हाला कोणता अभ्यास करायचा. तर मी एवढंच सांगेल, ज्या मागील question paper आहे त्या तुम्ही फक्त उचका आणि मागील question paper नुसार तुम्ही अभ्यास करा. तर या मागील question paper जवळपास आपण 44 उपलब्ध करून देतोय. तर यातील जर म्हटलं तर 32 प्लस question paper ह्या जे आहेत वर्कवेल नावाची जी कंपनी यांनी घेतलेल्या आहेत मित्रांनो, तर याचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि याच टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. यामध्ये जवळपास मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे जे ॲज it is तुम्हाला त्याच टॉपिकवरती त्याच टाईपचे प्रश्न विचारले जात आहेत. आता पुढे जर म्हटलं तर बहुतेक विद्यार्थ्यांचा असा देखील प्रश्न आला होता की नक्की कोणकोणत्या विषयावरती वर्कवेल इथं कंपनी आता सध्याला लेटेस्ट पेपरला किती प्रश्न विचारले, वर्कवेल कंपनीद्वारे किती प्रश्न विचारले जात आहेत. आता यामध्ये मराठीचे जर म्हटलं तर 10 ते 15 प्रश्न विचारले जात आहेत. इंग्रजीवरती जर म्हटलं तर 10 ते 15 प्रश्न इथं विचारले जात आहेत. ठीक आहे, बघा त्यानंतर बुद्धिमत्तावरती 10 प्रश्न विचारले जातात, गणितावरती जर म्हटलं तर 10 प्रश्न विचारले जातात, संगणकावरती 10 प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर यामध्ये विज्ञान ऍड करा, विज्ञानावरती 7 ते 8 प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, इथं 10-10 म्हणायला हरकत नाही, सर्व आता जवळपास 10-10चा गॅप इथं चाललेला आहे मित्रांनो, 10-10 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. टोटल जर म्हटलं ते 50 झाले, 60 झाले आणि बाकीचे फक्त आता 20 प्रश्न राहिले. ठीक आहे, बाकीचे फक्त 20 प्रश्न राहिले. याच्यातील जर म्हटलं तर 10 ते 12 प्रश्न इथं बघा बँकिंग अर्थव्यवस्था याच्यावरती विचारले जातात. कशावरती? बँकिंग अर्थव्यवस्था, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हे सर्व तुम्हाला याचा समावेश झाला. आणि बाकीचं जर म्हटलं तर सामान्य ज्ञान, याच्यामध्ये आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये याच्यामध्ये चालू घडामोडी, तर यांचा जर म्हटलं तर टोटल 6 ते 8 किंवा 8च्या दरम्यानमध्ये प्रश्न विचारले जातात आणि याच्यावरती 10 ते 12 प्रश्न. म्हणजे हे झाले बँकिंग आणि बाकी जर म्हटलं तर सामान्य ज्ञान आणि त्यासोबतच चालू घडामोडीचा समावेश. चालू घडामोडीवरती 3 ते 4 प्रश्न विचारले जातात जास्तीत जास्त आणि नाहीतर 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी हे विषय महत्त्वाचे असणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी नव्हे, त्यानंतर संगणक आणि विज्ञान हे विषय तुम्हाला स्कोअर करण्यासाठी चांगले असणार आहे. कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करू शकता. आणि विज्ञान जर म्हटलं तर कुठून करायचं तर 10वीचा भाग 1 आणि भाग 2 हे जे विज्ञानाची पुस्तक आहेत हे जरी अभ्यासले तरी तुमचा चांगला बऱ्यापैकी अभ्यास होईल. संगणकासाठी आपण नोट्स दिल्यात, ॲज it is जर म्हटलं तर भरपूर डिटेलमध्ये नोट्स दिल्यात. नोट्सचं स्वरूप देखील तुम्हाला लगेच थोडक्यात इथं दाखवून घेतो नोट्सचं स्वरूप कसं असणार आहे.
तर बघा आपण हे नोट्स तयार केलेले आहेत. या नोट्समध्ये तुम्हाला संगणकाच्या दोन नोट्स भेटणार आहे, याचे देखील तुम्हाला स्वरूप दाखवून घेतो. बाकीच्या सर्व नोट्स या स्वरूपामध्ये असणार आहेत. यामध्ये बघा आपण या स्वरूपामध्ये नोट्स देत आहोत. यामध्ये डिटेलमध्ये आपल्याला सर्वप्रथम जर म्हटलं तर MCQs दिलेले आहेत मित्रांनो. बघा मागील question paper ला जे पण प्रश्न विचारले गेले होते ते तुम्हाला प्रश्न उत्तर बघण्यासाठी भेटतील. बघा या टाईपमध्ये उत्तर वगैरे तुम्हाला दिलेले आहे, तर टायपिंग नोट्स असणार आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढे आल्यानंतर बघा, पुढे आल्यानंतर लगेच तुम्हाला संगणक विषयावरती जेवढी पण महत्त्वाची टॉपिकनुसार माहिती, ती टॉपिकनुसार थोडीफार माहिती. त्यानंतर पुन्हा लगेच तुम्हाला पुढे आल्यानंतर लगेच इथे बघा, इथे ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट तयार करून इथे सोडवण्यासाठी दिलेल्या आहेत आणि त्याची आन्सर की लगेच खाली दिलेली आहे. या टाईपचे तुम्हाला 7-8 टेस्ट बघण्यासाठी भेटतील. आणि या टेस्ट झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला वन लाईनर स्वरूपामध्ये हे प्रश्न उत्तर हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. याच्या रिलेटेड तुम्हाला या टाईपचे प्रश्न विचारले जातात, तर वन लाईनर स्वरूपामध्ये प्रश्न उत्तर. आणि हे देखील झाल्यानंतर तुम्हाला अजून प्रॅक्टिस करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी MCQ टाईपमध्ये तुम्हाला हे प्रश्न उत्तर याची उत्तरं लगेच पुढे दिलेले आहेत. म्हणजे या टाईपचे आपण संगणकाच्या नोट्स काढलेले आहेत, याच टाईपचं आपण बँकिंगच्या नोट्स काढलेल्या आहेत आणि त्यासोबत कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्या देखील आपण नोट्स काढलेले आहेत. ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे आपण बाकी विषयांच्या देखील नोट्स काढलेले आहेत. यामध्ये जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयांच्या नोट्स तुम्हाला टॉपिकनुसार भेटून जाणार आहेत, जे की टॉपिक तुम्हाला इथं दिलेले आहेत. ठीक आहे. म्हणजे हे सर्व एकत्रित स्टडी मटेरियल तुम्हाला फक्त 229 रुपयामध्ये उपलब्ध करून देतोय. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.